आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण इथे एक वाटीभर बारीक rava घेतला आणि तो देखील चांगला चाळून घेतला. त्याच वाटीने पाऊण कप साखर घेतली. ती साखर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतोय, म्हणजे पिठी साखर करून घेतोय. तर या पद्धतीने आपली इन्स्टंट अशी पिठी साखर तयार झाली. आता गॅसवरती आपण एक कढई ठेवूयात. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घातले. मंद आचेवरती आपण जो चाळून घेतलेला rava आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर हा चाळून घेतलेला rava मी याच्यामध्ये घालून घेतला. गॅस आपला बारीकच ठेवलेला आहे. मंद आचेवरती आपल्याला हा rava चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला या तुपामध्ये चांगला मिक्स केला या पद्धतीने की पसरवून ठेवायचा. कलथ्याला जो rava लागतो तो सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. कढईवरती आपटण्यापेक्षा अशा पद्धतीने ट्रिक यूज केली तर rava बाजूला सांडत नाही. पुन्हा एकदा रव्याला अर्ध्या मिनिटाने मिक्स केलं. कढई जाड बुडाची घ्यायची शक्यतो. गॅस मंदच ठेवायचा, अजिबात मोठा करायचा नाही. मंद आचेवरती अशा पद्धतीने आपल्याला rava चांगला भाजून घ्यायचा आहे. rava चांगला मिक्स करून घेतला की या पद्धतीने कढईमध्ये तो पसरवून ठेवायचा आणि पुन्हा अर्धा मिनिटाने किंवा 10-12 सेकंदाने मध्ये मध्ये तुम्ही त्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा rava चांगला खरपूस असा भाजला जाईल तेवढा हा आपला पदार्थ छान तयार होतो. पुन्हा याच पद्धतीने कलथ्याचा rava काढून घ्यायचा आणि पुन्हा 10-12 सेकंदाने जो पसरवून ठेवलेला rava आहे तो चांगला मिक्स करायचा. अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी 12 ते 13 मिनिट हा rava चांगला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. 15 मिनिट भाजून घेतला तर बेस्ट आहे. तर मी इथे 12 ते 13 मिनिट भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण जी पिठी साखर बनवली ती याच्यामध्ये घालून घेतली. पण पिठी साखर घालून घेतल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. पिठी साखर घालून घेतल्यानंतर गॅस चालू ठेवायचा नाही, पूर्ण बंद करायचा. पिठी साखर चांगली मिक्स केली आणि कलथ्याचा rava आहे तो काढून घेतला. आता ही कढई मी पंख्याखाली ठेवली होती, कारण हा rava आपल्याला जो पिठी साखर घालून घेतलेला आहे तो थंड करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. बारीकच rava आपण घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त बारीक करायची गरज नाही. फक्त आपण जी पिठी साखर घालून घेतलेली आहे ती चांगली या रव्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, हेतू हाच आहे. तर या पद्धतीने पिठी साखर घालून घेतलेला हा rava आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे आणि मग त्याच मोठ्या परातीमध्ये तो आपण काढून घेतोय. अशा पद्धतीने हे पिठी साखर आणि रव्याचं मिश्रण आपण थोडं थोडं करून छोट्या या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण पिठी साखर केली होती त्याच भांड्यामध्ये हा फिरवून घेतलेला आहे. फिरवून घेण्याचा हेतू हा आहे की पिठी साखर आणि rava याच्यामध्ये एक प्रकारची चिकनाई यावी, चिकटपणा यावा आणि ती पिठी साखर जी छोट्या छोट्या गुठळ्या दिसत होत्या ते चांगली मिक्स व्हावी. तर अशा पद्धतीने आपण पिठी साखर घालून घेतलेला भाजलेला हा rava चांगला फिरवून घेतलेला आहे मिक्सरला, पण तो थंड झाल्यानंतरच फिरवून घ्यायचा आहे. तर सगळा rava आपला मिक्सरला फिरवून झाला आहे. त्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये वेलची पावडर घालते, एक छोटा चमचा. ही वेलची पावडर देखील ताजीच बनवलेली आहे. आणि याच्यामध्ये मनुके आपण घालून घेऊयात. मनुके कच्चेच घालायचे. वेलची आणि मनुके या पद्धतीने चांगले या रव्यामध्ये मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये एक चमचाभर गरम करून थंड केलेलं हे दूध मी घातले. चांगलं मिक्स करून घेऊयात मिश्रण. आणि चला आता छान असा आपल्याला हवा त्या आकाराचा लाडू आता आपण याचं बांधून घेणार आहोत. तर या पद्धतीने ravayacheladu तुम्ही बघताय मिश्रणाचे झटपट बांधले जातात. जेव्हा कधी इन्स्टंट लाडू खावे वाटतील रव्याचे, त्या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही ravayacheladu करू शकता. मस्त असा लाडू तयार झालेला आहे. या मिश्रणामध्ये आपण अगोदरच मनुके घातलेले आहेत. पुन्हा एकदा एखादं दोन मनुके वरून देखील घालायचे आणि या पद्धतीने लाडू असा छान वळून घ्यायचा. खूप झटपट तयार होतात आणि इन्स्टंट होणारे हे लाडू नक्कीच तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद देते. आणि आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा. थंडीचे दिवस आहेत, खूप छान हा ऋतू असतो तब्येतीसाठी. सकाळी सकाळी थंडीमध्ये 40 मिनिट चाललं की खूप छान वाटतं, दिवसही खूप छान जातो. आणि दिवस छान गेला तर व्हिडिओ देखील पाहायला तुम्हाला छान वाटेल. Thank you.